दोन पुस्तके वाचलीत का? दोन पुस्तके वाचलीत का? सध्या हल्ली कोणी पुस्तक वाचत नाही. उठल्या उठल्या मोबाईल उचकल्याशिवाय राहत नाही. सध्या हल्ली कोणी पुस्तके वाचत नाही. उठल्या उठल्या मोबाईल उचकल्याशिवाय राहत नाही. रद्दी फक्त उरली आहे विकत देण्यापुरती. रद्दी फक्त उरली आहे विकत देण्यापुरती. आता पुस्तके वाचकाला बघूनच आपलं मन मारते. आता शैक्षणिक सोडून घरात वाचायला काही उरलंच नाही. आता शैक्षणिक सोडून घरात वाचायला काही उरलंच नाही. गुगल असून सुद्धा स्ट्रेसमध्ये असतात, त्यामुळे डिजिटल ज्ञान काही पुरलं नाही. शांत सुगंधी सकाळी बागेत बसून पुस्तके वाचण्याची मज्जा काय कळणार आहे त्यांना? शांत सुगंधी सकाळी बागेत बसून पुस्तके वाचण्याची मज्जा काय कळणार आहे त्यांना? क्षणात प्रसिद्धीसाठी किडे करून जग जिंकायचं यांना. अरे वाचाल तर वाचाल ही म्हण फक्त ऐकण्यापुरतीच ठेवली आहेत का? वाचाल तर वाचाल ही म्हण फक्त ऐकण्यापुरतीच ठेवली आहेत का? स्वतःसाठी कधीतरी तुम्ही दोन पुस्तके वाचलीत का? स्वतःसाठी कधीतरी तुम्ही दोन पुस्तके वाचलीत का?